रामकृष्ण माऊली, आज आपण आलो आहोत थापलिंग या ठिकाणी. श्री क्षेत्र थापलिंग देवस्थान ट्रस्ट, मुक्काम नागापूर, पोस्ट रांजणी, आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणाला भेट दिली आणि या ठिकाणचे आपले पुजारी महाराज ते आहेत, सर्व या ठिकाणची टीम, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की या ठिकाणचा जो देवस्थान आहे म्हणजे थापलिंग देवस्थान हे कशा पद्धतीने या ठिकाणी उत्पत्ती झाली त्याची आणि इथला कार्यभार कसा चालतोय, यात्रा कधी असते, बाकीचे कार्यक्रम कधी साजरे केले जातात इथं, हे सगळेच आपण पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. महाराज आपली ओळख करून देतील आणि या ठिकाणच्या देवस्थानाबद्दल आपल्याला दोन गोष्टी सांगतील.
रामकृष्ण हरी, जय मल्हार. मी सूरज महाराज शिंदे, पुजारी, थापलिंग देवस्थान नागापूर. या ठिकाणी थापलिंग देवस्थानची पूजा अर्चा करण्याचं काम त्या ठिकाणी आमच्याकडून होत असतं.
आपलं देवस्थान जे आहे हे देवस्थान कशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे निर्माण झालेले आहे ते थोडक्यात माहिती.
देवस्थान जे आहे ते स्वयंभू देवस्थान आहे. ज्यावेळेस कृतयुगामध्ये मार्तंड मल्हारी म्हणजेच खंडोबा देवाने अवतार घेतला त्यावेळेस देवाचं म्हाळसेसोबत लग्न झालं आणि मणिमल्ल दैत्याचा संहार करून म्हाळसादेवींसोबत विवाह करून देव जेजुरी या ठिकाणी वास्तव्याला होते, कडेपठार मुख्य.
ते ठिकाणी वास्तव्याला होते. त्यानंतर मल्हारी चरित्रामध्ये असा एक उल्लेख आढळतो की देवाचं बाणाई सोबत देखील एक विवाह त्या ठिकाणी झाला आणि त्या विवाहाकरता ज्यावेळेस देव जेजुरीवरून चंदनपूरला जाण्याकरता निघाले, त्यावेळेस वाटेमध्ये असणाऱ्या ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणचं दर्शन देवांनी घेतलं. मग इथून नागापूरपासून एक 60-65 किलोमीटर अंतरावरती भीमाशंकरचं देवस्थान आहे आणि जेजुरी देखील एक 60-65 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मग तिकडून प्रवास करत असताना मग लोणी धामणी असेल किंवा इकडची जी काही देवस्थानं असतील, पुढे वडद असेल, धामणखेल असेल, आपलं नागापूर थापलिंग देवस्थान असेल, या ठिकाणी देवाने वास्तव्य केलं, मुक्काम केला.
मुक्काम.
अशा प्रकारे देवाचं वास्तव्य या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यावेळेस वास्तव्य झालं, पण देवाची मूर्ती कधी मिळाली असं जर तुम्ही विचाराल तर तत्कालीन म्हणजे त्यानंतरच्या काही काळामध्ये इकडचे काही भक्त मंडळी होते जे दर पौर्णिमेला जेजुरीला जायचे. जसं आपण पंढरपूरच्या वारीला जातो तसे ते दर पौर्णिमेला जेजुरीला जायचे. पण जेजुरी या ठिकाणी जात असताना वेळ परतवे ते भक्त थकले, जेजुरीपर्यंत त्यांना जाणं शक्य झालं नाही. तर त्यांनी देवाला विनंती केली की देवा, इतके दिवस आम्ही तुमची सेवा केली, तुमच्यासाठी आम्ही जेजुरीपर्यंत येत गेलो, परंतु आता वयामानानुसार आम्हाला जेजुरीला येणं काही शक्य त्या ठिकाणी नाही. मग आपण आता इथून पुढे जो आमचा राहिलेला आयुष्यातला काळ आहे हा तुमच्या दर्शनाविना आम्ही कसा घालवायचा? मग त्यावरती देवांनी असं सांगितलं की नागापूरच्या ज्या काही डोंगरावरचा माळ आहे त्या ठिकाणी माझं वास्तव्य गुप्त रूपाने आहे, ते अद्याप कुणाला माहित नाही, तुम्ही त्या ठिकाणी शोध घ्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला शोध घेतल्यानंतर तुम्हाला मी तिथे सापडेल. मग त्या भक्तांनी शोधाशोध केली असता, डोंगरावरती आले असता तिथे त्यांनी पाहायला सुरुवात केली, काही उत्खनन केलं. तुम्ही जर मुख्य गर्भगृहामध्ये गेला असाल तर देवाच्या हनवटीला एक कोच पडलेली आहे. मग ज्यावेळेस ते भक्त देवाची मूर्ती शोधत होते त्यावेळेस भांडार दिसू लागला. मग अजून खोदकाम केल्यानंतर ती मूर्ती मिळाली आणि त्या मुख्य जी काही स्वयंभू मूर्ती आहे, जो तांदळा आहे, त्याला मूर्ती नाही म्हणता येणार, त्याला तांदळा म्हणता येणार, मुख्य तांदळा स्वयंभू, त्याच्या देवाच्या हनवटीला या ठिकाणी टिकाव लागलेला आहे, तिथून रक्तस्राव होऊ लागला. मग त्यानंतर देवाची पंचलिंगी मिळाली. जसे जेजुरीवरती दोन लिंग आहेत, शेजारी पंचलिंगाचं सेपरेट एक मंदिर आहे महादेवाचं. त्याप्रमाणे आपल्या थापलिंग या ठिकाणी मुख्य देवाची स्वयंभू मूर्ती म्हाळसा बानाई आणि रंभाई शिंपी अशा मूर्ती आणि पंचलिंग स्वयंभू स्वरूपातली आहेत. आता त्यानंतर जर विशेष सांगायचं झालं तर कऱ्हा नदीच्या किनाऱ्यावरती ज्यावेळेस देव आंघोळीला जायचे सोमवती अमावस्येला, त्यावेळेस तिथे रामभाई शिंपीन नावाची दासी ही देवांची पूजा अर्चा करण्याचं काम त्या ठिकाणी करत होती. मग त्याच रामभाई शिंपिनीचं जेजुरीनंतर आपल्या गर्भगृहामध्ये पूजन होतं. इतर अद्याप तरी असं आढळून आलेलं नाही की रामभाई शिंपीन देवीची पूजा मुख्य गर्भगृहामध्ये होते, परंतु मल्हारी चरित्रामध्ये असा उल्लेख सापडतो की ही जी रामभाई शिंपीन आहे ती एक अप्सरा होती आणि तिला देखील भगवान शिवांबरोबर विवाह करायचा होता. आणि त्यावेळेस भगवान शिवांनी त्यांना वरदान असं दिलं होतं की ज्यावेळेस मी खंडोबा अवताराला येईल त्यावेळेस तुमच्यासोबत विवाह करेल, अशी देखील एक कथा ही मल्हारी चरित्रामध्ये त्या ठिकाणी आढळते. परंतु जेजुरी या ठिकाणी कऱ्हा नदीच्या किनाऱ्यावरती अजूनही सोमवती अमावस्येला ज्यावेळेस पालखी जाते देवांची कऱ्हेला आंघोळीला, त्यावेळेस ती रंभाई शिंपीन या देवींच्या मंदिरामध्ये असते, तिथे देवांची आरती होते. त्याचप्रमाणे इथे देखील मग सोमवती अमावस्येला आपण देखील देवाची पालखी, काठी पालखी, गावातले काही गोर मंडळी आहेत, मस्के मंडळी आहेत, पुजारी वाघे मंडळी, हे सर्वजण ग्रामस्थ, देवस्थानचे अध्यक्ष देवदत्तजी निकम साहेब असतील यांच्या मार्गदर्शनातून सरपंच, उपसरपंच असे सगळे ग्रामस्थ पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही त्या ठिकाणी देवाची काठी पालखी वाजत गाजत मीना नदीच्या तीरावरती, नागापूरची जी नदी आहे मीना नदी, तिच्या तीरावरती आम्ही सोमवती अमावस्येला देवाची आंघोळी करता पालखी नेत असतो. चंपाषष्ठीचा उत्सव देखील मोठ्या प्रमाणामध्ये होतो. सप्ताह होतो 7 दिवस. चंपाषष्ठीचं देवजन्माचं कीर्तन होतं, मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा होतो, देवाला पूजा अभिषेक होतो, अनेक लाखो भक्त येऊन दर्शनासाठी येतात. वांगा आणि भाकरी हा जो चंपाषष्ठीचा नैवेद्य आहे तो नैवेद्य देखील चंपाषष्ठीच्या दिवशी केला जातो. देवाला रुद्राभिषेक, वांग आणि भाकर, वांग्याचं भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य देवाला चंपाषष्ठीच्या दिवशी दाखवला जातो. पौष पौर्णिमेला, आता जानेवारी महिन्यामध्ये, पौष महिन्यामध्ये देवाचा मोठा यात्रा उत्सव या ठिकाणी साजरा होतो. अक्षरशः डोंगरावरती जर तुम्ही फिरून पाहिलं तर उभं राहायला जागा नसते, लाखोनी भाविक असतात. या वर्षी 550 गाडी बिगर इनामी पळाले. त्याचं सगळं नियोजन देवस्थानचे अध्यक्ष मार्गदर्शक देवदत्तजी निकम साहेब, ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, सरपंच उपसरपंच यांच्या माध्यमातून त्यावरती नियंत्रण ठेवणं गर्दीवरती नियंत्रण ठेवणं, पोलीस यंत्रणा राबवणं या प्रकारची सगळी कामं केली जातात. बाजार ओटे त्या ठिकाणी आम्ही डोंगरावरती बांधलेले आहेत. मग जी दुकानं यात्रेकरता लागतात ती त्या दुकानदारांना काही अडचण येऊ नये, त्यांना बसायला व्यवस्थित जागा मिळावी, त्यांच्या मालाचे नुकसान होऊ नये याच्याकरता काही उंचीचे बाजार ओटे देखील त्या ठिकाणी देवस्थानच्या माध्यमातून बनवलेले आहेत. देवस्थानचा तसा इतिहास फार पुरातन आहे. पूर्वी जुनं कौलारू मंदिर होतं, नंतर त्याचं पुढे डेव्हलपमेंट होत गेली. आता पुन्हा एक नवीन स्ट्रक्चर येत्या काही दिवसामध्ये दगडी स्वरूपातलं भव्य मंदिर उभारण्याचा मानस देखील देवस्थानचा आहे. त्या दृष्टीनं निगम साहेबांच्या माध्यमातून कामही चालू आहे. अशा प्रकारे देवस्थानची सगळी माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगितली.
छान माहिती आहे मित्रांनो. तर थापलिंग थापलिंग आपण कायमच ऐकत होतो, परंतु थापलिंगचा इतिहास काय हा आपल्याला माहीत नव्हता. पण आज पुजारी महाराजांच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर हा इतिहास आला. मित्रांनो, तर निश्चित थापलिंगला आल्यानंतर या ठिकाणी आपण या ट्रस्टला भेट देऊ शकता आणि या ठिकाणचा यात्रेच्या उत्सवात सहभागी होऊन जल्लोषात आनंद व्यक्त करू शकता. तर मित्रांनो, यायचं असेल तर नारायणगाव लागी
नारायणगाव आहे, मंचर आहे, सगळीकडून रस्ता आहे. अष्टविनायक हायवेला लागून मंदिर आहे. अष्टविनायक हायवे आहे, पुढे बेल्हा जेजुरी आहे, त्यालाही तो कनेक्ट होतो. त्याप्रमाणे तुम्ही कुठल्याही सगळ्या सोयी आहेत. जरी तुम्ही स्वतःच्या गाडीने आलात नाही आलात तरी मंचर नारायणगाववरून सेपरेट ST बस किंवा प्रायव्हेट गाडी करून देखील तुम्ही येऊ शकता.
तर मित्रांनो, म्हणजे जेजुरीचे खंडोबा जे आहेत त्यांचं पावन ठिकाण या ठिकाणी पण आहे, त्यांचं वास्तव्य या ठिकाणी लाभलेलं आहे. तर आपण जेजुरीला जायला जर जमलं नाही तर निश्चित या ठिकाणी आपण भेट देऊ शकता. तर मित्रांनो, कशी वाटली या देवस्थानाबद्दलची माहिती? हे थापलिंग देवस्थान आहे, खंडोबा रायांचं वास्तव्य या ठिकाणी झालेलं आहे, त्याबद्दलची सर्व माहिती होती. त्यांचा महिमा कशा पद्धतीने या ठिकाणी पावन झाले तो महिमासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळला. तर मित्रांनो, जर निश्चितच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि या महिम्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये निश्चित कमेंट करा, कारण की आपलं सर्व बऱ्याच जणांचं कुलदैवत असेल, त्यांना तर विनंतीच असेल की शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण नवीन जर असाल, आपल्या चॅनलचं नाव आहे ग्लोरी मदर्स इंडिया म्हणून, त्याच्यावर जर नवीन असाल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच सांगतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.